संयमानं, सहानुभूतीनं आणि शब्दाला जागून jarangeंची मागणी पूर्ण करावी, खासदार sanjayraut यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना हे आवाहन केलंय. कबुतरांसाठी आंदोलन होतं तर आरक्षणासाठी का नाही असा सवालही राऊतांनी विचारला.
विधानसभा निवडणुकांच्या आधी सरकारनं jarangepatil यांच्याशी चर्चा केली. पुन्हा सरकार आलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी हा सगळा विषय संयमाने, सहानुभूतीनं आणि शब्दाला जागून पूर्ण करावा एवढीच आमची अपेक्षा आहे. यापेक्षा जास्त मी बोलणार नाही. मुंबई ही मराठी माणसांची आहे. मुंबईवर मराठी माणसाचा अधिकार आहे. मुंबईत येण्यापासून मराठी माणसाला थांबवू नये ही आमची स्पष्ट एक भूमिका आहे. लोक जर कबुतरांसाठी आंदोलनं करू शकतात आणि सरकार त्यांना परवानगी देतं, तर मराठी माणसाला त्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे, मग ते कोणी असो.